वर्धा विधानसभेसाठी शेखर शेंडे यांनी काँग्रेसकडे मागितली उमेदवारी. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांकडे सद्भावना भवन येथे दाखल केला अर्ज. शेखर शेंडे हे माजी नगराध्यक्ष तसेच माजी आमदार प्रमोद शेंडे यांचे पुत्र. वर्ध्यात काँग्रेस नेते शेखर शेंडे यांनी वर्धा विधानसभेसाठी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे. दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास रितसर अर्ज दाखल करत ही उमेदवारी मागण्यात आली आहे. वर्ध्यात काँग्रेसची उमेदवारी मिळावी यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सद्भावना भवन येथे काँग्रेसकडून उमेदवारी मागण्याची प्रक्रिया सुरू आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्षांकडे अर्ज दाखल करत उमेदवारी मागितली जात आहे. शेखर शेंडे यांच्या समर्थनार्थ वर्धा आणि सेलू तालुक्यातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते जिल्हा कार्यालयात दाखल झाले. उमेदवारीसाठी विनंती अर्ज केल्यानंतर कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या.
मी आज रीतसर पक्षाच्या नियमानुसार आज पक्ष कार्यालयामध्ये सद्भावना भवन वर्धा येथे मी माझ्या असंख्य कार्यकर्त्यासह इथे आलो आणि पक्षाकडे उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे. त्याची रीतसर मी पावती घेतलेली आहे आणि मागील निवडणुकीमध्ये माझा फार थोड्या मतांनी पराभव झाला आहे. भाजपचं देशभरामध्ये साम्राज्य होतं. अशा विपरीत परिस्थितीत सुद्धा मी काँग्रेस सोडलेली नाही आहे. काँग्रेसमधून कधी बाहेर गेलो नाही. काँग्रेसच्या पडत्या काळात सुद्धा मी काँग्रेस पक्षासोबत राहिलेलो आहे. मी पक्ष बांधणी केलेली आहे, पक्षाचे सर्व कार्यक्रम केले आहे, पक्ष संघटन वाढवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी जे काही कामं केलेले आहे, जे पस्तीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षाचे जे कामं केलेले आहे, मी नगराध्यक्ष असताना सुद्धा मी वर्धा शहराचा विकास केलेला आहे. वर्धा शहरात हनुमान टेकडीची जी पाण्याची स्कीम आहे वर्धा शहराची वाढीव पाणी पुरवठा, ती माझ्या कार्यकाळात झालेली आहे. स्विमिंग पूल माझ्या कार्यकाळात काळात झालेला आहे. इंदिरा गांधीचा पुतळा, हॉटमिक्सचे रस्ते वर्धा शहरात प्रथम मी त्या काळात आणलेले आहे. हे सर्व मी भरपूर कामं वडील आमदार असताना त्यावेळी सुद्धा माझा जनसंपर्क होता, लोकांसोबत ओळख होती. आज इथे सर्व लोक न स्वतःच्या यांनी येऊन म्हणजे लोकांनी माझ्या उमेदवारी अर्जाला पाठिंबा देण्यासाठी स्वतःने स्वतःहून आलेले आहे आणि आज मला असं वाटते की निश्चितपणे म्हणजे मी आज जो अर्ज भरला तर निश्चित काँग्रेस पक्ष मला उमेदवारी देईल असं मला पूर्णपणे विश्वास आहे.
त्यावेळेस कॉम्पिटिशन
कॉम्पिटिशन आता असं आहे, वातावरण दिवसेंदिवस काँग्रेस पक्षाच्या फेवरेबल होऊन राहिलेलं आहे. कारण की मोदी सरकारचा जो मार शेतकऱ्यांचा, बेरोजगारांना, युवकांना, सर्व घटक पक्षातील लोकांना जो मार बसलेला आहे, त्याच्यामुळे सर्व वातावरण ह्या देशामधलं वातावरण बदललेलं आहे. आज जे मोदी सरकार फक्त उद्योगपतींचं सरकार म्हणून गणल्या जात आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही, कोणताच शेतकऱ्याचा किंवा बेरोजगार युवकांसाठी नोकऱ्या नाही, अशा अनेक अनेक प्रश्न आज जनतेसमोर भेडसावत आहे, भ्रष्टाचारापासून तर सर्व. तर त्यामुळे आता वातावरण बदललेलं आहे आणि निश्चितपणे ह्या बदललेल्या वातावरणात आपण बघितलं लोकसभेमध्ये आज आपण अमरभाऊ काळेंचा विजय झालेला आहे. आपण सर्व काँग्रेस पक्षाच्या लोकांनी त्यांना उचललं होतं आणि त्यामुळे आज राष्ट्रवादीचे खासदार म्हणून ते निवडून आले आहे. तर निश्चितपणे यावेळेसही ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण काँग्रेसचे उमेदवार आमदार म्हणून निवडून येतील असा पूर्ण विश्वास आहे.
मागील वेळी ज्या फरकाने माझा विजय हुकला, मा ॲक्च्युली त्यावेळी सुद्धा माझा विजयच होता, परंतु शेवटच्या दोन दिवसामध्ये धनशक्तीचा जोर जरा जास्त वाढला. त्या धनशक्तीच्या जोरामुळे मी थोडा माझ्या अपू अपूर्व म्हणजे पडलो, त्याच्यामध्ये कमी पडलो आणि त्यामुळे माझा जो पराभव झाला त्या त्या धनशक्तीमुळे माझा पराभव झाला. परंतु यावेळेस जनशक्ती ही पूर्ण एकवटलेली आहे आणि यावेळेस लोकांना लोकांमध्ये कोणताच आता फरक पडणार नाही. किती काही जनशक्तीचा मारा चालू झालेला आहे सध्या, पण त्या मारा जेवढा मारा धनशक्तीचा होईल, लोक यावेळेस काही ऐकणार ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. लोकांनी यावेळेस ठरवून ठरवून घेतलेलं आहे आणि लोकांचं ठरलं आहे यावेळेस की काँग्रेसचा उमेदवार, काँग्रेसचा आमदार निवडायचा.